जय श्रीकृष्ण. सर्व भगवत भक्तांना कळवण्यात येते की भगवान श्रीकृष्ण आश्रम केज या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भगवान श्रीकृष्ण जन्मोत्सव संपन्न होणार आहे. गोकुळाष्टमी आहे. तरी सर्व भक्तांनी या कार्यक्रमासाठी जरूर उपस्थित राहावे. सकाळी नऊ ते रात्री नऊ वाजेपर्यंत फलाहाराची व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे दुपारी तीन ते सहा या वेळेमध्ये श्रीकृष्ण कथा होणार आहे. त्यानंतर संगीत भजन होईल आणि रात्री नऊ ते बारा या वेळेमध्ये कृष्ण जन्मोत्सव कथा होणार आहे. हा कार्यक्रम अतिशय सुंदर आणि भव्य स्वरूपामध्ये संपन्न केला जातो. आपण आपला वाढदिवस, आपल्या मुलांचा मुलींचा वाढदिवस तर संपन्न करतो, परंतु ज्या भगवंतानं आपल्याला निर्माण केलं त्याच परमेश्वराला आपण विसरून जातो. तसे न करता सर्व भगवत भक्तांनी या कार्यक्रमासाठी जरूर जरूर उपस्थित राहावे आणि भगवान श्रीकृष्ण आश्रम केज या ठिकाणी भक्तीचा आनंद घ्यावा ही विनंती. जय श्रीकृष्ण.